आपल्या सर्वांची फेवरेट आई कुठे काय करते या मालिकेत आरोहीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कौमुदी वलोकर हिने चाहत्यांना खूपच आनंदाची बातमी दिली आहे. तिने 2023च्या अखेरीस 31 डिसेंबरला थाटामाटात साखरपुडा उरकत आपल्या फॅन्सना सुखद धक्काच दिला आहे. कौमुदीच्या फॅन्सना हे नवीन वर्षाचं जबरदस्त गिफ्टच आहे. कौमुदीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आकाश चौकसे आहे. नुकताच या दोघांचा थाटामाटात साखरपुडा पार पडला. आकाश हा PhD धारक आहे आणि त्याने अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियामध्ये आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलंय. आकाशने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून आरोहीचा खरा यश असं हँडलच नाव दिलं आहे. कौमुदीने सोशल मीडियावर फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी आपल्या फॅन्सना दिली आहे. याआधीही कौमुदीने 2 वर्षापूर्वी आपल्या नवऱ्यासह पाठमोरा फोटो शेअर केला होता आणि फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलं होतं की आमच्या आयुष्याचं पोस्टर उद्या उघड करणार आहे. नुकताच कौमुदी आणि आकाशचा साखरपुडा धुमधडाक्यात पार पडला आणि तिचे फॅन्स या दोघांच्या लग्नाचीही आतुरतेने वाट पाहताय. यावर्षी कौमुदी आणि आकाशचं लग्न सुद्धा होणार आहे. याबद्दलची सर्व माहिती आपल्याला लवकरच मिळेल. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.